आज बनवतोय आपण रव्याचे लाडू. त्यासाठी मी रवा घेतलाय, पिठी साखर घेतली, थोडीशी विलायची पावडर आणि साजूक तूप. या वाटीनीच मी दीड वाटी रवा घेतलाय आणि वाटीला थोडंसं कमी पिठी साखर घेतली. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर चला बनवूया रव्याचे लाडू. हे बघा, तूप टाकून घेतलंय. आता यामध्ये आपण आपला रवा टाकून घेऊ आणि याला मंद आचेवर छान असं तुपामध्ये परतून घेऊ. पंधरा ते वीस मिनटं रव्याला छान तुपामध्ये परतून घेऊ. मंद आचेवर छान परतल्याही जातो आणि तो करपला जाणार नाही किंवा बुडाला लागणार नाही, त्यामुळं त्याला सतत आपण असं परतत राहू. आपल्याला याचा रंगही बदलू द्यायचा नाही आणि रवा छान परतला पण गेला पाहिजे. असं याला सतत आपण फिरवत राहू. एक पाच दहा मिनिट तरी तुम्ही रव्याला तुपामध्ये छान परतून घ्या. आता याला आपण परतत आहोत. रवा असं ओळखायला येत नसेल, तो हलका व्हायला लागला, आपल्याला फिरवताना हाताला जाणवायला लागलं की हलका हातावर फिरवायलो, तेव्हा समजायचं की रवा आपला चांगला भाजत होते. त्याला सतत असं चालवत राहा, जेणेकरून ते बुडाला लागणार नाही किंवा करपणार नाही. सुगंध येतोय. हे बघा, रवा आपला छान परतला गेलाय. सुगंध पण छान येतो तुपामध्ये प चांगला परतला गेल्यामुळं आणि हलकासा सोनेरी रंग दिसतोय का तो छान असा. तर आता गॅस बंद करून घेऊ आणि हे काढून घेऊ. आता यामध्ये मी ग्लासभर पाणी टाकणार आहे.
पाण्याचं प्रमाण बघून टाका आणि त्यामध्ये साखरेचा आपण एक तारी तार बनवून घेऊ, पाकाची एक तारी. पाक चांगला बनला गेला, शिजला गेला, एक तारी झाला की मग आपण त्यामध्ये आपला भाजून घेतलेला रवा टाकून घेऊ. आता यामध्ये असं की जेव्हा आपण हे पाण्याचं प्रमाण बघायचं, कमी किंवा जास्त झालं नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाक आपला जास्त पण शिजला नाही पाहिजे. जास्त शिजला तर मग ते लाडू वळताना वळणार पण नाहीत आणि कडक होतील. त्याला पाच मिनटं तरी आपण पाकाला शिजवून घेऊ. हे बघा, पाच मिनिटानंतर तयार आहे आपला पाक. आता गॅस बंद करून घेऊ आणि यामध्ये आपला रवा टाकून घेऊ. याला पाकामध्ये छान मिक्स करून घेऊ. आता हे पतलं, खूप पतलं वाटत असेल, पण याला पाच दहा मिनटं झाकून ठेवल्यानंतर हे घट्ट होईल. त्यामध्येच विलायची पावडर पण टाकून घेऊ आणि याला पण मिक्स करून घेऊ. तर मी गॅस बंदच केलेला आहे आणि याला त्या पाकामध्ये छान मिक्स करून घेऊ. आता यावर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं याला ठेवून देऊ. हे बघू शकता, मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे काढून. त्यानंतर हे बघा किती छान सुटसुटीत झालेला आहे. आता याचे त्याला हे बघू शकता, तर याला हातावर असं फिरवला तर आणखीन छान गोल आकार येईल. हे बघा, तर आपण सगळे लाडू असे वळून घेऊ. लहान मोठे तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारानुसार लाडू वळून घेऊ शकता. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये ड्रायफ्रूट पण ॲड करू शकता आणि लाडू वळू शकता. लहान मोठे सर्वांनाच आवडतील आणि सर्वजण आवडीने खातील असे हे रव्याचे लाडू.
तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मी पूर्ण लाडू बनवून घेते. तर हे बघा, तयार आहेत आपले रव्याचे लाडू. खायला एकदम खुसखुशीत. हे बघू शकता तुम्ही, सहज तोडल्या जाणारे आणि चवीला पण एकदम भारी लागणारे. तर तुम्ही पण असे रवा लाडू नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया छानशा अशाच नव्या रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. बाय.